Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. उमदीतील तरुणाचा जतमध्ये निर्घृण खून, नग्न अवस्थेत डोके तोंड ठेचले, जमीनवादाचा संशय, तपासासाठी दोन पथके रवाना, जिल्हा पोलीस प्रमुखांची घटनास्थळी भेट. जत तालुक्यातील उमदी येथील सव्वीस वर्षीय तरुणाचा जत शहरात अत्यंत निर्घृणपणे खून झाल्याची धक्कादायक घटना शुक्रवारी दुपारी उघडकीस आली. जत सातारा रस्त्यावरील बाजार समितीच्या जनावर बाजार व डाळिंब मार्केटच्या निर्जन आवारात नग्न अवस्थेत डोके व तोंड ठेचलेल्या अवस्थेत मृतदेह आढळून आल्याने संपूर्ण तालुक्यात खळबळ उडाली आहे. विलास मलकारी टकले, वय सव्वीस, राहणार घुले वस्ती असे मयत तरुणाचे नाव आहे. एकीकडे जत येथील यात्रा सुरू असताना आणि पालिका निवडणुकीमुळे वातावरण तापलेले असतानाच हा खून झाल्याचे समोर आल्याने पोलीस यंत्रणा व नागरिक चक्रावून गेले. मयताचे तोंड, डोके व अत्यंत विद्रूप झाल्याने सायंकाळपर्यंत ओळख पटू शकली नव्हती. त्यामुळे खुणाचे गुण अधिकच खुणाचे गूढ अधिकच वाढले होते. घटनेची माहिती मिळताच जत पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला. जिल्हा पोलीस प्रमुख संदीप घुगे यांनीही घटनास्थळी भेट देत सखोल व जलद तपासाच्या सूचना दिल्या. उपविभागीय पोलीस अधिकारी सचिन थोरबोले, पोलीस निरीक्षक संदीप कोळेकर, उमदी पोलीस ठाण्याचे निरीक्षक संदीप कांबळे यांनीही पाहणी केली. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार मयत विकास टकले हा आई तीर्थाबाई यांच्यासोबत उमदी येथे राहत होता. गुरुवारी सकाळी आईच्या गुडघ्याच्या उपचारासाठी तो माडग्याळ ग्रामीण रुग्णालयात आला होता. उपचारानंतर आईला उमदीकडे पाठवून तो जत यात्रेला जातो असे सांगून एकटाच निघून गेला. मात्र सायंकाळपर्यंत तो घरी न पोहोचल्याने आणि संपर्क न झाल्याने कुटुंबियांनी त्याचा शोध सुरू केला. आई व बहिणीने जत येथे येऊन नातेवाईक व परिचितांकडे चौकशी केली, मात्र काहीच माहिती मिळाली नाही. दरम्यान शुक्रवारी दुपारी सुमारे बारा वाजता जनावर बाजार आवारात एका तरुणाचा नग्न अवस्थेत खून झाल्याचे बाजार समितीच्या कर्मचाऱ्यांच्या निदर्शनास आले. त्यांनी तातडीने पोलिसांना माहिती दिली. तपासानंतर हा मृतदेह उमदी येथील विकास टकले याचाच असल्याचे त्याची आई, बहीण व नातेवाईकांनी कपडे व शरीरावरील खुणावरून ओळख पटवली. यानंतर मृतदेह जत ग्रामीण रुग्णालयात आणण्यात आला. मात्र खून दगडाने ठेचून की धारदार शस्त्राने करण्यात आला हे स्पष्ट करण्यासाठी मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी सांगली येथे पाठवण्यात येणार असल्याचे पोलिसांनी सांगितले.
घटनास्थळी फॉरेन्सिक लॅबचे पथकही दाखल झाले आहे. घटनास्थळी नातेवाईकांनी हा खून जमीन वादातून झाल्याचा गंभीर आरोप केला आहे. उमदी येथील सात एकर जमिनीवरून भावकीसोबत गेल्या दहा वर्षापासून वाद सुरू असून याच वादातून विकासचा खून करण्यात आल्याचा संशय व्यक्त करण्यात आला आहे. पोलीस त्या दिशेनेही तपास करत असून संशयित आरोपीच्या शोधासाठी गुन्हे अन्वेषण विभाग व जत पोलीस अशी दोन स्वतंत्र पथके रवाना करण्यात आली आहेत. रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. या भीषण घटनेमुळे जत तालुक्यात भीतीचे वातावरण पसरले असून लवकरात लवकर आरोपींना अटक करण्याची मागणी नागरिकांकडून होत आहे.
जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.